तांबाटी ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय इमारतीचे उद्घाटन,स्पर्धा लागली तरच सुसज्ज कार्यालये उभी राहतील, संदीप कराड यांचे प्रतिपादन. तांबाटी ग्रामपंचायतीच्या सुसज्ज इमारतीचे, अवजार बँक आणि रुग्णवाहिकेचे लोकार्पण गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते करण्यात आले. तुमची स्पर्धा लागली तरच अशी सुसज्ज कार्यालये उभी राहतील आणि अभियानातून गावं स्मार्ट बनतील, असे मत गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले आहे. खालापूर तालुक्यातील श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून तांबाटीची ओळख आहे. ग्रामविकास निधीतून तीन मजली सुसज्ज वातानुकूलित प्रशासकीय इमारत सरपंच अविनाश आमले आणि सदस्यांनी उभी केली आहे. या इमारतीचे उद्घाटन गटविकास अधिकारी संदीप कराड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एकोणीसशे त्र्याण्णव पासूनचे माजी सरपंच, उपसरपंच यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालय उभारण्यासाठी तीन इमारती बांधल्या होत्या. त्यामधील गोरठण सभागृह, डोणवत इमारत, संगणक कक्ष, तांबाटी येथील जुन्या इमारतीत स्पर्धा परीक्षा अभ्यासिका कक्ष उभारणार आहोत. ग्रामसभेसाठी जागा नव्हती, दप्तर ठेवायला जागा नव्हती. मागील सरपंच अनिल जाधव यांनी पायाभरणी केली आणि कळस चढवला तो सरपंच अविनाश आमले यांनी. अवजार बँक जिल्ह्यातील पहिली असेल. गावाचा विकास वेशीवर दिसणार असल्याचे ग्रामविकास अधिकारी प्रशांत कदम यांनी प्रास्ताविकातून सांगितले. तांबाटी ग्रामपंचायतीची ही इमारत पहिली अद्ययावत इमारत असेल, अशी स्तुती गटविकास अधिकारी संदीप कराड यांनी केली. यावेळी गोदरेज कंपनीचे H R Tanaji Chavan, M N S कंपनीचे व्यवस्थापक किरण वैद्य, माजी सरपंच शरद कदम, अनिल जाधव, माजी उपसरपंच संदेश पाटील, सुरेश जाधव, होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, शिरवली ग्रामपंचायतीचे सरपंच महेश पाटील, वडवळचे सरपंच ज्ञानेश्वर सुतार, ग्रामसेवक प्रमोद पाटील, तांबाटी ग्रामपंचायतीचे सरपंच अविनाश आमले, उपसरपंच नितीन पाटील यांच्यासह माजी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.